सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा आक्रमक झाल्याचे दिसले आहेत. यावेळी त्यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी विधानसभा निवडणूक लढवणार की विरोध करणाऱ्यांना पाडणार ही भूमिका ऑगस्ट 29 रोजी जाहीर करणार असल्याचं सांगितलं आहे. जरांगे पाटील म्हणाले की 8 तारखेला मागण्यांवर चर्चा करू असं आमदार राऊत म्हणाले आहेत. तर 13 तारखेपर्यंत निर्णय घ्या, 29 ऑगस्ट नंतर मी ऐकणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलाय. आम्ही 2 महिने वेळ दिला होता, कारण आरक्षणाच्या जीवावर राजकारण केलं असं कोणी म्हणायला नको असाही टोला त्यांनी लगावला आहे. सत्ता सगळे प्रश्न सोडवू शकते असं समाजाचं म्हणणं आहे. राजकारणात गेल्याशिवाय प्रश्न सुटणार नाही हे सगळ्यांचं म्हणणं आहे. नोंदी असून सुद्धा आरक्षण द्यायचं नाही करण्यासाठी इच्छाशक्ती लागते अशी टीका देखील जरांगे पाटलांनी सरकारवर केली. सर्वपक्षीय बैठक बोलवावी हा जर तर विषय आहे, त्याला काही किंमत नाही. सर्वपक्षीय बैठक बोलावणे ती आमची जबाबदारी नसल्याचं देखील मनोज जरांगे म्हणाले आहेत. सरकार कुठलंही असो, जनतेने मागणी करायची असते. आम्ही सगळ्यांना जमा करू शकतो, तर आरक्षण मागायची काय गरज आहे? तुम्हाला निवडून आणून द्यायचं आणि तुम्हाला जमा आम्ही करायचं, तुम्ही काय करायचं, मग तुमची जबाबदारी काय आहे? विरोधी पक्षाला आणि सरकारला आम्ही बोलायचे, आमची जबाबदारी आहे का? ही कुठली पद्धत आहे असा सवाल देखील जरांगे पाटील यांनी विचारला आहे.